धर्मवीर संभाजी महाराज की माता की अखंड हिंदू राष्ट्र की जय श्रीराम, जय श्रीराम.
असं इकडे की सगळे दिसता हा.
Solapur आम्ही या लोटस हॉटेलवर मोर्चा आयोजन केलेला आहे. हे असा मोर्चा महाराष्ट्रातला पहिला मोर्चा असेल की डायरेक्ट लॉज मोर्चा काढलेला आहे. आम्ही सर्व हिंदुत्ववाद्यांनी एक ठरवलं आहे, ज्यांनी ज्यांनी या लव जिहादला मदत करील तो हिंदू असू दे अगर मुसलमान असू दे, त्याचा आम्ही त्याला ठोकून काढणार. भले ते कायद्यात बसून ठोकून काढणं होऊ दे, पण ठोकून काढणार. आता तो नराधम आहे ज्याने या हॉटेल चालवायला घेतलं होतं, मालक वेगळा आहे, मालक सुशिक्षित आहेत, आम्ही माहिती काढली आहे, पण ज्याला लॉजवर चालवायला गेलो होतं तो पवार नावाचा एका नीलकंठ पवार नावाचा तो गेला फरार झालेला आहे. आणि आम्ही सी पी साहेबाला सुद्धा मागणी केलेली आहे की त्याला लवकरात लवकर उठला उचला आणि फोस्कोमध्ये त्याला दाखल करून त्याला अटक झाली पाहिजे. त्याशिवाय इथल्या लॉजवाल्याला कळणार नाही की बाबा आपण काय केलं पाहिजे. आम्ही गेल्या वेळेला सुद्धा अक्षरशः रूममधनं मुली उचलून आणलेले आहेत, लॉजमधनं मुली उचलून आणलेले आहेत. त्यावेळेला आम्हाला माहिती मिळाली की या या रूममध्ये ही मुलगी आहे. लॉजवाले सुद्धा अपचेप झाले की या ह्या नंबरच्या रूममध्ये जातात कसं काय, आमचे सगळ्या माहिती आहेत आम्हाला, आम्ही तुम्हाला सोडणार नाही. आणि मी तुम्हाला एक सांगतो लॉजवाल्यांना की तुम्ही चार पैशासाठी आया बहिणीची आबरू टा- व वेशीला टांगू नका. आणि हीच आया बहीण उद्याच्याला तुमच्याच घरात हे जर घडलं तर तुम्हाला काय वाटेल काय? आज त्यावेळेला
काय घटना काय घडली होती आणि तुम्ही कशासाठी आंदोलन केलं?
एका अल्पवयीन मुलीला एका जिहाद्यानं ह्या लोटस हॉटेलमध्ये आणलं आणि तिच्या तिला एका रो ह्या लोटस हॉटेलने तिला रूम दिली आणि त्यांनी त्याच्यावर बलात्कार केला.
आणि तिचा भरपूर म्हणजे बोलून आपण आता समोर त्या मुलीबद्दल तिला भरपूर त्रास दिलेला आहे. पण मुळात हे रूम जर या लोटस हॉटेलने दिले नसतं तर त्या मुलीवर बलात्कार झाला असता का, हा प्रश्न इथं उपस्थित होतो. त्यासाठी आम्ही इथं सर्वांनी आलेलो आहे आणि मी सरकारला सुद्धा मागणी करतोय की लवकरात लवकर लव जिहादचा कायदा करा, अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल आणि तुमच्या विरोधातच करावं लागेल. कारण की भाजपवाले सांगतात की हिंदुत्वाची सरकार आहे, मग हिंदुत्वाची सरकार तर एवढा दिवस कायदा करायला का लागतोय? प्रश्न इथं उपस्थित होतो. कायदा करायला एवढा उशीर का लागतोय? पहिला तुम्ही कायदा करा की जेणेकरून असा कायदा करा की हिंदू मुलगी मुसलमान संगत लग्नच केली नाही पाहिजे. तुम्ही काही करा, धर्म बसणार नाही, हे करणार नाही. मुळात त्या संविधानांमधनं धर्मनिरपेक्ष हा शब्द वगळून टाका. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या त्याच्यामध्ये धर धर्मनिरपेक्ष शब्द घातला नव्हता. नंतर इंदिरा गांधींनी येऊन त्याचा धर्मनिरपेक्ष शब्द घातला. त्याच्यामुळे अडचणी येत असेल तर पहिला ते शब्द काढा. कारण की पाकिस्तान आणि हिंदुस्थान हे आपल्या जातीच्या धर्माच्या ह्याच्यावर हे वेगळे झालेले आहेत. म्हणजे हिंदुस्थान हे हिंदूंसाठीच आहे. त्यासाठी हे हिंदू राष्ट्र होऊन ही जे कायदा केला केला पाहिजे लव जिहादचा, की जेणेकरून हिंदू राष्ट्र झालं पाहिजेत आणि हे कायदा झाला पाहिजे, सरकारला मागणी करतो. जय श्रीराम.
जय शिवराय, जय जिजाऊ, जय श्रीराम. तर मी इथलाच रहिवासी आहे भोगावचा. तर आम्ही इथल्या चौकीला, तालुका पोलीस स्टेशनला आणि आपलं जिल्हाधिकारीला आम्ही कळवतो की इथं वारंवार लॉजला परमिशन दिली जाते आणि इथले लॉजिंग बंद करा म्हणून आम्ही वारंवार कळवतो. आमच्या आई बहिणी जर रोडवर उभारली तर बघण्याची लोकांची दृष्टिकोन वेगळीच आहे. एक बहिणीला जर आम्ही घेऊन बसलो तर लोक त्याच नजरेनं बघतात. आम्ही त्यांना कळकळीची विनंती केलेली आहे की तुम्ही बंद करा. तर इथं एक व्यवसायच झालेला आहे साहेब. रोडवर थांबलं, कुठूनही आलं तर माणसाची त्याच दृष्टिकोनाने आणि प्रत्येक जिथं आम्ही जाईल तिथं बघेल हेच विषय इथं चालतंय. तर आमची बी कळकळी विनंती आहे की सगळं बंद झालं पाहिजे. जय श्रीराम.